स्वीटी नावाची एक फार आळशी मुलगी होती. कुठलेही काम करायचे म्हटले की तिला नेहमी आळस येई. घरी ती आईला कोणतीही मदत करत नसे. घरी दिवसभर आराम करायचा, जेवायचं आणि झोपायचं एवढेच ती करत असे. ती अजून लहान आहे म्हणून आई वडील तिला जास्त काही बोलत नसत. स्वीटी तिसरीत शिकत होती, परंतु तिला अभ्यासाचा देखील कंटाळा येत असे. शाळेत देखील ती जास्त जात नसे. बऱ्याच वेळा ती दांड्या मारत असे. जरी शाळेत गेली तरी सर शिकवताना ती झोपा काढत असे. स्वीटीच्या आईवडिलांना तिची खूप काळजी वाटत असे. मोठी झाल्यानंतर तिचे कसे होईल याची चिंता त्यांना लागून राही. त्यांनी तिला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ती तिच्या वागण्यामध्ये कोणती सुधारणा करत नव्हती. एक दिवस सकाळी बाबा मॉर्निंग वॉकवरून घरी आले तेव्हा सकाळचे आठ वाजले होते. सुट्टी असल्यामुळे ते घरीच होते. नाश्ता करून झाल्यानंतर ते पेपर वाचत बसले होते. सकाळचे दहा वाजून गेले तरी स्वीटी झोपलेली होती. त्यांनी तिच्या आईला विचारले, स्वीटी अजून झोपली आहे का? त्यावर तिची आई म्हणाली, हो, अजून झोपलेलीच आहे. तेवढ्यात स्वीटी उठून बाहेर आली. तिचे वडील तिला म्हणाले, आज सुट्टी आहे तरी पण लवकर उठायचे असते. तुझ्या या आळसामुळे तू कोणतेच काम पूर्ण करू शकणार नाही. स्वीटीला वाटले आता आपले आई वडील पुन्हा आपल्याला लेक्चर देत बसणार, म्हणून तिने मोठमोठ्याने रडायला सुरुवात केली. त्यांचे चाळीमध्ये घर होते. चाळीतली सर्व माणसे शेजारी पाजारी जमा झाले. त्यांनी स्वीटीच्या आईवडिलांना रडण्याचे कारण विचारू लागले. स्वीटीच्या आईवडिलांची मोठी पंचाईत झाली. ते तरी या लोकांना काय सांगणार? त्याचा फायदा घेऊन स्वीटी अजून मोठ्याने रडायला लागली. त्यावर तिचे बाबा म्हणाले, अहो, या स्वीटीने तुमची सर्वांची चोरी केली आहे आणि ही चोर स्वतः रडत आहे. शेजाऱ्यांना आश्चर्य वाटले. ते म्हणाले, काय, स्वीटीने चोरी केली? पण काय चोरी केली? दुसरा एक शेजारी म्हणाला, अहो पण स्वीटीने नक्की कशाची चोरी केली आहे?
त्यावर स्वीटीचे बाबा म्हणाले, अहो या स्वीटीने सगळ्या शेजारी पाजारी लोकांचा आळस चोरला आहे. आळस काही तिच्यामधून जात नाही. आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून स्वीटी म्हणाली, नाही बाबा, मी कोणाचीही चोरी केली नाही. त्यावर तिचे बाबा म्हणाले, मग तू आळस कोणाचा चोरला? वडील तिला वठणीवर आणण्यासाठी म्हणाले. तेव्हा स्वीटी त्यांना म्हणाली, मी आळस चोरला नाही, मी मुद्दामच आळस अंगात भरल्याचे सोंग करत होते. स्वीटीला तिच्या आळसाने चोर ठरवल्यानंतर तिची चांगलीच खोड मोडली आणि तिच्या अंगातला आळस कायमचा गेला.